नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसावर कोणते तणनाशक वापरायचे आज आपल्याला बघायचे. जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील ते पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला लक्षात येईल कोणते तणनाशक वापरायचे. चला बघूया. कापूस पिकामधील तणनाशकाचा योग्य वापर म्हणजे आपल्याला योग्य वापर देखील ह्या गोष्टी लक्षात ठेवायचे. तर मी तुम्हाला सांगतो, तणनाशक वापर करताना काळजी घ्यायची, कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपल्याला बघायचे. त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा सुरू जर आपण तणनाशक वापरत असाल कापसामध्ये तर तुम्हाला एकदम स्वच्छ पाणी असलं पाहिजे, तर त्याचे रिझल्ट व्यवस्थित येतात आणि चांगले येतात. पाणी जर खडूळ असेल तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही, कारण जे कोणतं तुम्ही औषध वापरत असाल ते औषध मायनस होण्याची शक्यता असते किंवा होतेच. त्यामुळं जेवढं होईल तेवढं पाणी स्वच्छ वापरणे. दुसरा मुद्दा आहे, आपल्याकडे 8-10 मुद्दे आहेत की तणनाशक वापर करताना कोणती काळजी घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे, जमिनीमध्ये चांगली ओलावा असली पाहिजे. जर ओलावाच नसेल तर तणनाशक मारल्याला तुम्हाला फायदाच होणार नाही. जसं आपण सोयाबीनला तणनाशक वापरतो तसंच कापसामध्ये बी तसंच मुद्दे आहेत, पण थोडेसे वेगळे आहेत. कारण कापसाला आपल्याला जास्त करून तण येते, कारण डिस्टन्स थोडासा जास्त असतो. डिस्टन्स जास्त असल्यामुळं तण जास्त येतो. जसं सोयाबीनला येतो तसं सगळ्यात जास्त प्रमाणात कापसात येतो. चला बघा, जमीन ओली असावी लागते. त्यानंतर एकरी किमान कोणतं जरी तुम्ही औषध घेतलं तर 150 लिटर पाणी त्या ठिकाणी पडलं पाहिजे. त्यानंतर कापसाला उगवण्याच्या अगोदर देखील तणनाशक आहे किंवा 3 दिवसांना म्हणजेच 72 तासाच्या आत आपल्याला त्याची फवारणी करायची आणि 5 ते 7 पानावर आल्यावर देखील फवारणी करायची. त्यानंतर मुद्दा दुसरा, 6 ते 8 पानावर असल्यानंतर त्याच्यानंतर बी आपल्याला फवारणी करायची. आज आपल्याला हेच मुद्दा बघायचे की जेणेकरून तुमच्या शेतामध्ये आता लावण झालेली आहे, सगळ्यांचे 8-10 दिवस झालेले आहेत, त्यामुळं आपण हे जे व्हिडिओ बनवतोय ते नेमका कोणती फवारणी केली पाहिजे. 6 ते 8 पानावर आल्यानंतर आपल्याला त्याची फवारणी कधी बी करायची, कधी म्हणायचे त्याच्या अगोदर आपल्याला टाईम आहे, सांगतो तुम्हाला. उगवण झाल्यापासून 18 ते 25 दिवसामध्ये आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची. त्यानंतर फवारणी करतेवेळेस आपल्याला हातपंपाचा जे फवारा असतो ते वापरणं देखील चालेल, नाहीतर चार्जिंगचा. जवळपास सगळ्याकडे चार्जिंगचा फवारा झालेला आहे आणि पेट्रोलचा पण आहे, पण आपल्याला पेट्रोलचा फवारा वापरायचा नाही. त्याच्यानंतर pH control. जर तुम्ही फवारणी करत असाल, पाणी स्वच्छ आहे, सर्व गोष्टी आहे, पण एक एक पाणी जड असतं. जड असतं म्हणजे आता काय काय वजन करायचे का असं हे असं म्हणताल, ते वजन न करता आपल्या पाण्याचा pH जास्त असतो, त्याला जड होणं म्हणतात. मग ते pH control कसा करायचा? pH control आपल्याला औषध पण भेटतं, पण आपल्याला घरच्या घरी उपाय देखील आहे. प्रत्येक टाकीला आपण अर्धा लिंबू त्या ठिकाणी पिळायचा, आपलं पाण्याचा pH कमी होतो. लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असतं, त्यामुळं पाण्याचा pH कमी असतो, कमी करतो, त्यामुळं आपल्याला लिंबू देखील वापरायचे. त्यानंतर कापूस लागवड केल्यावर आपल्याला तूर नसावी लागते. जर तुम्ही तूर लावला असाल तेवढी एक काकरी सोडून तुरीवर न पडता आपल्याला त्याची फवारणी करायची आहे तणनाशकाची. जर तुम्ही तणनाशक वापरत असाल तर तुरीची वळ सोडायची किंवा अलीकडूनच तुरीवर न पडता याची काळजी घ्यायची, नाहीतर तुमची तूर 100% जाते. त्यानंतर आपल्याला कोणते औषध वापरायचे हे आपल्याला सांगायचे. हिटवीट आपल्याला गोदरेज कंपनीचं हिटवीट जे येतं ते आपल्याला घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हिटवीट गोल पानाचे आणि रुंद पानाचे जातात, जे त्याच्यामुळे तण आणि आपले गवत वर्गी तण त्याच्यानं जात नाही, म्हणून आपल्याला सल्यूट सुपर मोती कंपनीचं आहे, ते आपल्याला टर्गा सुपरसारखंच आहे, एकदम रिझल्ट चांगले. ह्याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. मी 2-3 म्हणजे गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी बघितलो शेतकऱ्याकडे पायरिथोल बॅग आणि सोडियम नावाचं जे कंटेन आहे आणि क्लोराल्फॉक्स इथाईल हे दोन कंटेनचं औषध जे आहे ह्याचं कॉम्बिनेशन देखील हिटवीट आहे, पण ह्याची रिझल्ट म्हणजे कमी प्रमाणात यायला, पण हिटवीट आणि सल्यूट सुपर हे दोन्हीचं जर कॉम्बिनेशन केलं तर एकदम रिझल्ट चांगला आहे, 100% तण तुमचं जातं. त्यामुळं ह्याचं दोन कॉम्बिनेशनचं औषध न घेता ते देखील तुम्हाला कॉस्टली जातं, महाग जातं. त्यासाठी एक हिटवीट आणि एक सल्यूट सुपर हे दोन नावाचं कंटेन, दोन नावाचं औषध घेऊन त्याची फवारणी करायची. पाणी एकदम स्वच्छ असलं पाहिजे.
हे ज्या शेतकऱ्यांनी वापरलं असतील, ज्या शेतकऱ्यांनी हिटवीट आणि सल्यूट सुपर ज्या शेतकऱ्यांनी वापरले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचा, तालुका, जिल्हा, कसा रिझल्ट आला आहे काय नाही हे मला मेसेज करून सांगायचा. धन्यवाद. धन्यवाद. माझा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. जे कोणी शेतकरी हा व्हिडिओ बघत असतील, ज्यांनी नवीन असताल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.